मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 15 मार्काला विचारला जाणारा प्रश्न Mental Health Nursing MHNमध्ये विचारला जाणारा Gnm 2nd year, okay, second इयरवाल्यांसाठी आजचा क्वेश्चन मी घेणार आहे, जो खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. नैराश्य किंवा Depression रिलेटेड जो प्रश्न विचारला जाईल. Depression ची व्याख्या, Depression ची कारणे, चिन्ह, लक्षणे आणि व्यवस्थापन. तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 15 मार्काला जर प्रश्न विचारला गेला तर तुम्हाला काय लिहायचं आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर Depression ची व्याख्या विचारली आहे तर त्याच्यात आपण बघूया दुःखी किंवा खिन्नतेची भावना असून Depression म्हणजे तुम्हाला लिहायचं आहे, किंवा नैराश्य म्हणजे दुःखी किंवा खिन्नतेची भावना असून यात विचार खुंटतात किंवा त्यात मंदपणा येतो व मानसिक शारीरिक क्रियांमध्ये शिथिलता येते, त्या स्थितीस नैराश्य असे म्हणतात. नैराश्य म्हणजे काय किंवा Depression म्हणजे काय, तर दुःखी किंवा खिन्नतेची भावना असून यात विचार खुंटतात, दुःखी किंवा खिन्नतेची भावना असून यात विचार खुंटतात किंवा त्यात मंदपणा येतो. आपण बरेच बघा ऐकलं मी Depression मध्ये गेले आपण बोलतो, तर आपण काय करतो, दुःखी असतो, खिन्न असतो, आपल्याला कशात इंटरेस्ट नसतो. स्वतःवरून विचार करा, कधी कधी काही गोष्टी घडतात, आपण Depression मध्ये गेल्यासारखं होतो. तर आपलं आहे काही गोष्टींमुळे आपण थोड्या वेळ Depression मध्ये जातो, पण हे आपण बघणार तर पूर्णपणे नैराश्यामध्ये गेल्यानंतर काय होतं ते बघूया. आपल्याला थोडंसं एखाद्या गोष्टीमध्ये गोष्ट घडली नाही आहे किंवा काहीतरी किंवा आजूबाजूला लोकं बघितले असेल जे Depression मध्ये गेलेले आहेत, तर विचार खुंटतात किंवा त्यात मंदपणा येतो, मानसिक व शारीरिक क्रियांमध्ये शिथिलता येते, त्या शिथिलता येते मानसिक आणि शारीरिक क्रियांमध्ये, आपल्याला रस राहत नाही पहिली गोष्ट म्हणजे कशात, किंवा जगण्याची इच्छा पण काही लोकांना नसते बघा, काही करायचं कळत नाही, त्या स्थितीत नैराश्य असं म्हणतात. त्याच्यानंतर Depression चे म्हणजे प्रकार बघूया. तर प्रकार त्याचे टिपिकल Depression आणि एटिपिकल Depression आहे. एटिपिकल Depression मध्ये दोन प्रकार आहेत, त्याचे उपप्रकार पडतात, अँटीजेन्स Depression आणि रिॲक्टिव्ह Depression, त्याचे दोन प्रकार आहेत. ओके, त्याच्यानंतर Depression ची कारणे बघूया. काय असेल Depression ची कारणे ती आपण बघूया. तर अनुवंशिक, हेरिडेटरी. हेरिडेटरी म्हणजे जवळच्या नातेवाईकांमध्ये या विकृतीचे प्रमाण जास्त आढळते. जुळ्या भावंडांच्या माहितीमधून अनुवंशिक घटकांचे महत्त्व अधिक लक्षात येते. म्हणजे अनुवंशिक घटकांमध्ये जवळच्या नातेवाईकांमध्ये या विकृतीचं प्रमाण जास्त असतं, किंवा एकबीज जुळ्यांमध्ये दोघांना हीच विकृती होण्याचे प्रमाण 40% आढळते. अनुवंशिक घटकांमध्ये महत्त्व अधिक लक्षात येते. एकबीज जुळ्यांमध्ये दोघांनाही विकृती असण्याचे प्रमाण किंवा होण्याचे प्रमाण 40% इतके असते अनुवंशिक झालं. दुसरं आहे जैव रासायनिक घटक किंवा बायोकेमिकल फॅक्टर्स.
जैविक रासायनिक घटक किंवा बायोकेमिकल फॅक्टर्स म्हणजे मेंदूमधील न्यूरोट्रान्समीटरमध्ये बिघाड निर्माण, न्यूरोट्रान्समीटर असतो त्याच्यामध्ये बिघाड निर्माण झाल्यामुळे Depression या अवस्थेत न्यूरोट्रान्समीटर्स रिकामे होतात, म्हणजे डिप्लिशन किंवा न्यूरोट्रान्समीटर होते. ओके. त्याच्यानंतर व्यक्तिमत्व. अशा रुग्णांची मेलनकोलिक व्यक्तिमत्व आढळते. अशा व्यक्ती दुःखी खिन्न असतात. अशा रुग्णांचे काय होतं, मेलनकोलिक व्यक्तिमत्व आढळते. अशी व्यक्ती दुःख आणि खिन्न असतात. त्याच्यानंतर चौथा वय. यांची वय 25 ते 30 वर्ष या वयोगटात सुरुवात होते डिप्रेशनमध्ये. 50 ते 60 वय अधिक प्रमाणात आढळून येते. लिंग ही विकृती कुणामध्ये आता ही विकृती दोन्ही लिंगांमध्ये जरी आढळत असली तरी देखील काही प्रकारे पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये जास्त डिप्रेशनचं प्रमाण पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये जास्त आढळतात. त्याच्यानंतर ऋतुमान. डिप्रेशनचे प्रमाण उन्हाळ्यामध्ये जास्त आढळते. डिप्रेशनचं प्रमाण हे उन्हाळ्यामध्ये जास्त असतं. त्याच्यानंतर आहे मानसिक कारणे कोणती, तर मानसिक ताणतणाव निर्माण करणाऱ्या घटना, उदाहरणार्थ वैवाहिक संबंधातील बदल, नोकरीतील बदल, बदलीतील स्थलांतर, शारीरिक आजार, आर्थिक नुकसान, आवडत्या व्यक्तीचा मृत्यू, वाढत्या जबाबदाऱ्या किंवा ब्रेकअप होणे, हे सुद्धा प्रेमभंग होणे किंवा अचानक बर्डन येणे आपल्याला, तर अशा गोष्टी या विकृतीसाठी सहाय्यभूत ठरतात. किंवा एखादी गोष्ट जी आपल्याला अपेक्षित नव्हती ती गोष्ट आपल्या आयुष्यात झाली, आपल्याला खूप त्या गोष्टीकडून अपेक्षा आहे तशी गोष्ट झाली तरी पण Depression येतं. त्याच्यानंतर आठवा आहे व्यक्ती मानसिक ताणतणावापासून तीव्र स्वरूपी संरक्षण. व्यक्तीच मानसिक ताणतणाव येणार नैराश्य टाळण्यासाठी, त्यातून मार्ग काढण्यासाठी त्या प्रसंगाबद्दलची विचार प्रक्रिया खुंटवून स्वतः अलिप्त राहते व स्वसंरक्षण करते. यामध्ये व्यक्तीमध्ये डिप्रेशनचे लक्षण दिसू लागतात. व्यक्तीस मानसिक तणावापासून स्वसंरक्षण हवं असतं, मग त्यावेळेला काय होतं, अलिप्त राहतं, स्वसंरक्षण करते, त्यानंतर व्यक्तीमध्ये डिप्रेशनची लक्षणं दिसू लागतात. त्याच्यानंतर निष्क्रियता. लक्षणं कोणती आहेत ह्याची डिप्रेशनची ती आपण बघूया. तर पहिलं आहे निष्क्रियता. या अवस्थेमध्ये रुग्णाजवळ स्वयंस्फूर्ती, उत्साह, शक्ती याचा अभाव असल्यामुळे शक्तिहीन व्यक्तीप्रमाणे त्याचे हातपाय गळलेले असतात. डिप्रेशनच्या व्यक्तीचं काय आहे तर त्याचे उत्साह, शक्ती याचा अभाव असतो, त्याच्यामुळे शक्तिहीन व्यक्तीप्रमाणे त्याचे हातपाय गळालेले असतात. झोपेतून जाग आल्यानंतर त्याला डिप्रेशनमध्ये म्हणजे मगाशी सांगितलेल्या व्याख्यानुसार सगळा मंदपणा असतो शरीराचा, एकदम नैराश्य म्हणजे नर्वस असतो, कशातही खिन्न असतो, दुःखी असतो. तर मग झोपेतून जाग आल्यावर ती आता काही गोष्टी माहिती आहे ना, काहीच करायचं नाही आहे अशी भावना एक प्रकारची. तर झोपेतून जाग आल्यानंतरही त्याला उठावंसं वाटत नाही, तो बिछाना तसाच बराच वेळ पडून राहतो. रोजची दैनंदिन कामे करण्यासाठी त्याला ही ते बराच लिहिलं तर ते तिथे तुम्ही बराच करा. ओके. तर रोजची दैनंदिन कामे करण्यासाठी त्याला इतरांनी सांगावे लागते. थोडेसे काम केल्यानंतरही त्याला विलक्षण थकवा येतो आणि विश्रांतीची अत्यंतिक आवश्यकता भासते. त्याच्यानंतर या सर्वांमुळे त्याचे एकूणच सर्व कृती कमी होतात, त्याचे कोणत्याच कामात लक्ष मन लागत नाही आहे. जसे दैनंदिन कामे, वाचन, मित्रमंडळीमध्ये मिसळणे, गप्पा गोष्टी, कारण मी दुःखी खिन्न असतो, एखाद्या गोष्टीचा हे झालेला असतो, त्याला त्रास झालेला असतो.
तर त्याला मित्र व मैत्रिणी कशामध्ये, कामामध्ये, वाचनामध्ये, दैनंदिन गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नसतो. कोणत्याही गोष्टी त्याला शक्य वाटत नाही. त्यामुळे ते जगाकडे पाठ फिरवून एका ठिकाणी कोपऱ्यात गुडघ्यात मान घालून वेळ काढण्यात घालवतो. कुठल्याच गोष्टी अशक्य आता शक्य नाही आहेत असा समज झालेला असो. त्याच्यानंतर गंभीर अवस्थेतील रुग्ण बाहेरही जात नाहीत आणि घरात देखील न खाता पिता निश्चित पडून राहतात. गंभीर अवस्थेतील रुग्ण बाहेरही जात नाही आणि घरात देखील न खाता पिता निश्चित पडून राहतात. त्याच्यानंतर मानसिक लक्षणं कुठली आहेत, तर यामध्ये प्रमुख लक्षण त्यांची विचारशक्ती नष्ट झाल्याची तक्रार असते किंवा त्यांचे मन रिकामे रिकामे परंतु दुःखी असते. आपण होऊन काही बोलावे काही करावे असे त्यांना वाटतच नाही. रुग्ण स्पष्ट व प्रत्यक्ष विचारले असता त्यांच्याकडून योग्य अशी उत्तरे मिळतात. ती अगदी म्हणजे तुटक, अडखळत, कमी शब्द हे लिहिलं आहे तर इथं तुटक करा, अडखळत कमी शब्दात अगदी मंदपणे दिलेली असतात. काही रुग्ण तर बोलता बोलताच अर्धवट वाक्य सोडून देतात, त्यांचा आवाज दबलेला खालच्या पातळीत असतो. काही रुग्ण तर मुखी असल्याप्रमाणे काहीच बोलत नाही, त्यांना इच्छा नसते बोलण्याची, दुःखी असतात, त्याच्यामुळे ते कुणाशी बोलत नाहीत, उत्तर एकदम तुटकपणे देतात, एखादं दिलं तर दिलं नाही तर, कारण त्यांना असं वाटतं की ह्या जी अवस्था आहे त्याच्यामधून त्यांना किंवा त्याचं सोल्युशन नाही आहे. का आलं ते दुःखी असतात, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं कोणी सोल्युशन काढणार नाही आहे, ह्याच्यातून आपल्याला बाहेर पडता येणार नाही आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर भावनिक लक्षणे कोणती असते, या रुग्णामध्ये प्रामुख्याने खिन्नता, नैराश्य, औदासिन्य याचा भावना अवस्था आढळतात. शारीरिक मानसिक प्रेरणांची तीव्रता कमी होत गेल्यामुळे त्यांना भूकच लागत नाही, त्यामुळे ते खातपीत नाहीत. त्यांचा चेहरा भावनाशून्य असतो, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर कोणत्याच प्रकारच्या भावना, हसू, रडू किंवा काहीच नसतं, एकदम भावनाशून्य चेहरा, म्हणजे काहीच फरक पडत नाही कुठल्याच गोष्टींचा. त्यांच्या मनात सारखे आत्महत्येचे विचार येत असतात. त्यांच्या क्रियाशून्य विषाद अवस्थेमधून काही वेळ चिडचिडेपणा, क्षुब्ध होणे, भयभीत होणे आणि कटू आत्मनिंदा यांची निर्मिती होते. याच क्रियाशून्य विषाद अवस्थेमधून जाताना आत्महत्येचा किंवा चिडचिडेपणा, क्षुब्ध होणे, भयभीत होणे, कटू आत्मनिंदा यांची निर्मिती होते. त्याच्यानंतर इतर लक्षणं कोणते, ते गळून गेल्याने त्यांचा आत्मविश्वास नाहीसा झाल्याने आपण काहीच करू शकत नाही, आपला काहीच उपयोग नाही असे त्यांना वाटते. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ते गळून गेले, त्यांचा आत्मविश्वासच नसतो त्यांच्याकडे, त्याच्यामुळे काय होतं की आपला काहीच उपयोग नाही असं त्यांना वाटते. त्यामुळे स्वतःबद्दल कमीपणा, नालायकीची अपात्रता, म्हणजे काहीच होणार नाही आता, नालायक आहोत आपण, अपात्र आहोत आपण सगळ्या गोष्टींना. बऱ्याच रुग्णांची स्वतःची तब्येत बिघडल्याचा, पोट बिघडल्याचा, पोटाचे विकार झाल्याचा भ्रम असतो. या रुग्णांना निद्रानाश होतो, झोप येत नाही, पोट बिघडलं आहे किंवा स्वतःची तब्येत बिघडले असं त्यांना वाटत राहतं. त्याच्यानंतर व्यवस्थापन आपण कसं करायचं आहे याचं, नर्सिंग मॅनेजमेंट किंवा कसं डिप्रेशनचं व्यवस्थापन करायचं आहे, तर रुग्णाला दवाखान्यात आपल्याला कळालं तर काय करायचं आहे, रुग्णाला दवाखान्यात दाखल करून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर दुसरा इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह थेरपी ECT द्यायची. इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह थेरपी या आजारामध्ये या रुग्णांमध्ये आत्महत्येची प्रवृत्ती असते. तसेच गुंगीच्या अवस्थेतील या तीव्र विषाद अवस्थेतील रुग्णांना इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह थेरपी देतात. सर्वसाधारणपणे 3 ते 4 आठवड्यामध्ये 7 ते 8 शॉक द्यावे लागतात. तर या लोकांना इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह थेरपी द्यावी लागते. 3 ते 4 आठवड्यामध्ये 7 ते 8 शॉक द्यावे लागतात. त्याच्यानंतर औषधोपचार काय आहे? तर यामध्ये रुग्णाला अँटीडिप्रेसंट ड्रग्ज देतात. औषधे चालू केल्यानंतर त्यांच्या आवश्यक तो परिणाम दिसण्यास 2 ते 3 आठवडे लागतात. या औषधाचे साईड इफेक्ट्स मात्र फार लवकर दिसतात, म्हणून रुग्णांना व त्याच्या नातेवाईकांना याबद्दल कल्पना द्यावी. ही औषधे चालू असताना पारिचारिकांनी रुग्णाच्या साईड इफेक्टसाठी निरीक्षण करायचं. अँटीडिप्रेसिव्ह औषधांचे साईड इफेक्ट असतात, ते देताना रुग्णांना म्हणजे आपण पारिचारिकांनी निरीक्षण करायचं आहे. त्याच्यानंतर औषधं कुठली तर ट्रायसायक्लिक कंपाऊंड इमिग्रॅमिन हायड्रोक्लोराईड 75 225 मिलीग्राम दर दिवशी द्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे ॲमिट्रिप्टिलिन हायड्रोक्लोराईड हे 75 200 मिलीग्राम दर दिवशी. त्याच्यानंतर टिमिपेमिन हे औषध 75 ते 150 मिलीग्राम दर दिवशी. त्याच्यानंतर नॉरट्रिप्टिलिन हे 75 ते 200 मिलीग्राम दर दिवशी. त्याच्यानंतर रुग्ण चिंताग्रस्त असला त्याला कुठली औषधं द्यायची? तर डायझेपम हे सेडेटिव्ह औषध आहे, कळालं का, झोपेसाठी देतात. तर हे 5 ते 10 मिलीग्राम दिवसातून 3 वेळेस देतात, हे टॅबलेट येते. त्याच्यानंतर इंजेक्शन पण असतं डायझेपमचं. क्लोरप्रोमॅझिन हायड्रोक्लोराईड 25 ते 50 मिलीग्राम दिवसातून 3 वेळेस देतात. त्याच्यानंतर ट्रिफ्लुओपॅरिझिन हे 2.5 ते 5 मिलीग्राम दर दिवसातून 3 वेळा देतात. त्याच्यानंतर आहे मानसोपचार. रुग्णाचा आत्मविश्वास वाढावा, त्याच्या समस्येतून मार्ग काढता येण्यासाठी मानसोपचार द्यावे लागतात. मानसोपचार रिॲक्टिव्ह डिप्रेशनसाठी अत्यंत उपयोगी ठरतात. केसवर्क म्हणजे सायकॅट्रिक सोशल वर्कर रुग्णांच्या कौटुंबिक व सामाजिक व्यावसायिक घटकांचा सखोल अभ्यास करून रुग्णास योग्य ती मदत करतात. म्हणजे मानसोपचार तज्ज्ञ काय करतात तर रुग्णांचा आत्मविश्वास वाढावं, त्यांच्या समस्येतून मार्ग काढता येण्यासाठी मानसोपचार आपल्याला द्यावे लागतात. मानसोपचार रिॲक्टिव्ह डिप्रेशनसाठी अत्यंत मानसोपचार जे आहे ते रिॲक्टिव्ह ते तज्ज्ञ असतात, तर ते डिप्रेशनसाठी अत्यंत उपयोगी ठरतात. त्याच्यानंतर केसवर्क म्हणजे सायकॅट्रिक सोशल वर्कर रुग्णांच्या कौटुंबिक, सामाजिक व व्यावसायिक घटकांचा सखोल अभ्यास करून रुग्णास योग्य ती मदत करतात आणि पुनर्वसन त्यांचं करण्यास मदत करतात. सायकॅट्रिक सोशल वर्कर असतात ते त्यांचं पुनर्वसन करण्यास मदत करतात. त्याच्यानंतर आहे व्यवसाय उपचार म्हणजे रुग्णास स्वच्छता, बागकाम किंवा त्यांच्या हॉबीज असतील त्या संगीत यासारख्या कामात गुंतवून ठेवायचा थोड्याफार प्रमाणात उपयोग होतो. संगीत, बागकाम किंवा त्यांच्या आवडता जो छंद असेल ते करण्यास त्यांना सांगायला पाहिजे. त्याच्यानंतर शुश्रूषा व्यवस्थापन, नर्सिंग मॅनेजमेंट आपण काय करायचं आहे तर ते आपण बघूया. तर अशा रुग्णांना प्रोत्साहन देणे श्रेयस्कर ठरते. प्रोत्साहन देऊन स्वतःचे काम करण्यास, फिरण्यास सांगायचं आहे. त्याच्यानंतर फिरायला जाण्यास, वाचन करण्यास प्रवृत्त करायचं. अशा रुग्णांना ते बरे होतील असं नेहमी सांगायचं, दिलासा द्यायचा. अशा रुग्णांना तुम्ही बरे होणार असा दिलासा द्यायचा आहे. या रुग्णांना आशावादी दृष्टिकोन स्वीकारण्यास प्रवृत्त करायचं आहे. Modified insulin therapy त्याच्यानंतर अतिमानसिक ताण असलेल्या व त्यांचे वजन अतिशय कमी झालेल्या अशा रुग्णांना मॉडिफाय इन्सुलिन थेरपी देतात. म्हणजे ज्यांचं वजन कमी झालं आहे, मानसिक ताण असलेल्या रुग्णांना मॉडिफाय इन्सुलिन थेरपी देतात. अशा रुग्णांना आपण प्रवृत्त करायचं आहे, त्यांना तुम्ही बरे होणार, आपण ॲज अ नर्स त्यांना शुश्रूषा व्यवस्थापन करायचं आहे त्यांचं, तर बरे होतील असं त्यांना आशा द्यायची. आपण सगळ्याच रुग्णांना, म्हणजे अगदी मानसिक रुग्णांचं चाललं आहे, पण ॲज अ तुम्ही सर्जरी म्हणजे ऑपरेट झालेले, म्हणजे पोस्ट ऑपरेटिव्ह पेशंट किंवा कुठला आजार आहे अशा रुग्णांना तुम्ही बरे होणार असा प्रोत्साहन आपल्याला द्यायचं आहे. हे शिकूनच घ्यायचं की त्यांना लोकांना त्यांचं आपण बोलून त्यांचा आजार बरं करण्याचं कामही करायचं आहे. त्यांना मग प्रोत्साहन द्यायचं की तू बरंच होणार नाही आहेस, तू औषधं घेतली तुला असं त्रास होईल, अशा धमक्या द्यायच्या नाही. तुम्ही औषधं घ्या, तुम्हाला बरं वाटणार असं प्रेमाने सांगायचं. त्याच्यानंतर कंटिन्युअस नार्कोसिस, नार्कोटिक्स व सेडेटिव्ह देऊन काही रुग्णांना दिवसाकाठी 16 ते 18 तास झोपून ठेवतात. नार्कोटिक्स व सेडेटिव्ह जे इंजेक्शन औषधं असं झोपून ठेवतात. आणि जे रुग्ण दीर्घकालीन डिप्रेशनमध्ये असतात त्यांच्यासाठी मग प्रिफ्रंटल ल्युकोटॉमी ही सर्जरी करावी लागते, सायको सर्जरी करावी लागते. पण ते खूप नंतरची गोष्ट आहे, पण आधी वरच्या गोष्टी कराव्या लागतात. तर अशा प्रकारे शुश्रूषा व्यवस्थापन, डिप्रेशनचं मॅनेजमेंट आणि सगळं होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला GNM 2nd इयरवाल्याने नक्की कळवा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.